अभिनेत्री मधुरा देशपांडे आणि अभिनेता यशोमान आपटे यांची प्रमुख भूमिका असणारी शुभविवाह ही मालिका सध्या लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. ही मालिका प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. सध्या मालिका रंजक वळणावर असताना यशोमानने शेअर केलेल्या एका इंस्टाग्राम स्टोरीने सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं आहे. यशोमान सोशल मीडियावर नेहमीच ॲक्टिव्ह असतो. फुलपाखरू या मालिकेतून तो घराघरात लोकप्रिय झाला. त्याने साकारलेलं मानस हे पात्र प्रेक्षकांच्या मनात अजूनही घर करून आहे. छोट्या पडद्यावरील चॉकलेट बॉय म्हणून देखील त्याला ओळखलं जातं. नुकतीच इंस्टाग्रामवर स्टोरी शेअर करत यशोमानने त्याच्या चाहत्यांना प्रकृती संदर्भात एक महत्त्वाची अपडेट दिली आहे. यशोमानने शेअर केलेल्या फोटोमध्ये त्याच्या पायाला दुखापत झाल्याचं पाहायला मिळत आहे. अभिनेत्याच्या संपूर्ण पायाला बँडेज गुंडाळल्याचं या फोटोमध्ये दिसत आहे. यावर लिगामेंट टिअर असा हॅशटॅग जोडत यशोमानने वय काही असो, पाय कधीही घसरू शकतो असं कॅप्शन या फोटोला दिलं आहे. आता त्याला पायाला ही दुखापत नेमकी कशामुळे झाली याबाबत त्याने काही माहिती दिली नाही, परंतु कॅप्शन वाचून अभिनेत्याचा पाय घसरल्यामुळे लिगामेंट टिअर झाल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. दरम्यान यशोमान सध्या शुभविवाह या मालिकेत आकाश हे पात्र साकारत आहे. त्याच्यासोबत मधुरा देशपांडे, कुंजिका काळवीट, विशाखा सुभेदार असे दमदार प्रमुख कलाकार आहेत. तर तुम्हाला यशोमान आपटे आवडतो का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि यशोमानला काही सांगायचं असल्यास कमेंट करून नक्की सांगा.